वसा वसा करीत पुढे आलोय बघा, ट्रॅक्टरवाला लागलाय. आता ट्रॅक्टरवाला पूर्ण चढ लागस तोवर सुट्टी नाही. भावनो, कसं वाटतंय बघायला? हा, संध्याकाळ भावना आजकाल लय टाइमपास करायला लागला बघा भाऊ तुमचा. अशी चलत्या नागिन. हा भावनो, वाघ लागलाय बघा एक्सप्रेसला. आपलं कर्जत मार्गे जायचं प्लॅनिंग होतं बरं का. एंट्री मारली की सगळं घाणी घाण वास मारायला चालू होते बघा. भावनो, कल्याणमध्ये सगळं रोडचं काम चालू आहे राव. भिवंडीत आलोय आणि कधी जाम लागलं नाही असं आहे का? तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. भावांनो, प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण काल म्हणजे आजच आलोय भरून बेंगलोरनं. काल भरलेली गाडी आज घरी आलेलो आणि दिवसभर थांबलो. काम करायचं होतं गाडीचं, ते काय झालं नाही. आणि आता त्याच्यानंतर आपण निघालोय मुंबईला खाली करायला आणि भिवंडीला खाली करायचंय, त्यामुळे लवकर निघलो. ते पण पडग्याला परत उशीर नको, खाली करून उद्या भरून गाडीचं काम करायचंय, त्यामुळं निघालोय लवकर. त्यामुळे लवकर खाली करू आणि फटाफट भरून निघू. पण ते अमेझॉनचं मटेरियल आहे, काय माहित कधी खाली होते काय. लय मागच्या वेळी गेलो तर दिवस घालवला होता, मेल यायला लागतो, हे करायला लागतो. पण असू द्या, ते सगळं जाऊ द्या. चला, आपल्या नवीन अशा प्रवासाला सुरुवात झाली. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराज, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. भाऊन भिवंडीला खाली करायचं असल्यामुळे निघालोय लवकरच. आणि चला पटापट जाऊ आणि तो तुझी इथं झोपेल तिथं झोपू, कारण आता वाजलेत बघा 11:51 झालेत, म्हणजे 12 वाजलेत निघायला आपल्याला टोटल. आणि भिवंडीला म्हणजे आपल्याला जायचं कुठं माहिती का? पडग्याला जायचं, अमेझॉनच्या वेअरहाऊसला. गोडाऊन आहे ना अमेझॉनचं, तिकडे जायचं. त्यामुळे तिकडे वेळ होणार, त्यामुळे लवकर निघलोय. परत ट्रॅफिक लागायला नको म्हणलं, रातोरात जाऊन थांबावं किंवा सकाळ सकाळी जर कारण काय होतं माहिती आहे का, सकाळी लवकर उठायचं राव होईना झाले, थंडी लय वाजते, त्यामुळे लवकर निघालो. काय विषय ना, असू द्या. तर चला, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव. पण ह्या टायमिंगला प्रवास करायला मजा येते बरं का. सकाळी सकाळी पण भारी वाटतं, पण हे टायमिंग वेगळंच असतं, झोपेचं टायमिंग असते. ह्या टायमिंगला झोप घेतली पाहिजे, त्या टायमिंगला आपण प्रवास करतोय. आणि ह्या आपल्या असल्या रस्त्यानं तर लय भारी वाटतं.
कसा आहे? हा, वसा वसा करीत पुढे आलोय बघा. ट्रॅक्टरवाला लागलाय आता. ट्रॅक्टरवाला पूर्ण चढ लागस तर सुट्टी नाही. 15 मिनिटं जातील आता ह्याच्या मागणं जायला. अरे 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 अरे, घोटाळा. शिव आता साईड देतोय का नाही आपल्याला काय माहिती, कारण साईड घ्यायला रस्ताच नाही कुठं पुढं. ते आता एका टर्निंगला गावात तिथं ते देवळापाशी जर इथं पुढं जर जायला भेटला वरटॅक मारायला तर भेटेल, नाही तर नाही बॉम्ब आलं मग. मग ह्याचा मोसम कट व्हायचा, आपण वरटॅक मारायला जायचं. त्यामुळे आपण जाऊ लांबनच चालायचं शक्यतो. ट्रॅक्टरच्या सांगता येत नाही ट्रॅक्टरचं काय. काय यार, अवघड विषय आहे. चला मारू वरटॅक ह्याला. भावना हो, कसं वाटतंय बघायला? हा, संध्याकाळचा सीन कसा आहे? आहे का नाही ना आबाद? हा, असं वाटतंय ना आली कुठेतरी जंगलात. असं हिरवं गार पाहिजे बघा, तवा कुठं मजा येते. हा, नाद करते काय भावने. रस्ता सगळा बाद करून टाकला राव. मागच्या ट्रिपला जरा बरा तरी होता, आता पाकच खराब झाला राव. अवघड विषय आहे राव. कधी बनवते ते काय माहिती. आता भरपूर दिवस जाणार आहे ती रोड बादला. चला डिझेल टाकू. HPचा आपला पंप आलाय, डिझेल टाकायचं. डिझेल कांडी एकच राहिले बघा. चित्रदुर्गाला टाकलेला आपण, त्याच्यावर टाकी आपण फुल केली असती कोल्हापुरात, पण होतं म्हणून टाकलंच नाही. फक्त 2 कांड्या होत्या, त्यातलं रिजनरेशनला उडली एक कांडी. रिजनरेशनला लय डिझेल लागतं. रिजनरेशनला मिनिमम 5 लिटर तरी खाती गाडी. चला आता डिझेल टाकूया HPच्या पंपात. या HPचं कमी टाकतो आपण, हे ह्या पंपावर टाकतो. आपला गाववाल्याला करा मोठं, कशाला हायवेला टाकण्यापेक्षा इथे टाकलेलं बरं नाही का. चला डिझेल टाकी फुल करूया. डिझेल टाकी फुल करूया. डिझेल आपण टाकलो तो कुठं माहिती आहे? ह्याला चित्रदुर्गेला टाकलो तो, त्याच्यावर आता इथं टाकते. चला करून घेऊ फुल. फुल करा. पुरते पाईप जमतंय. चला फुल करून घेऊ बस. रिजनरेशनला उडली नसती ना एक कांडी, राहिलं असतं. करा फुल. रिजनरेशन मुळे जरा जास्त ओढलं डिझेल, नाहीतर अजून गेली असती सातारापर्यंत. मग टाकायचं इथंच, काय विषय नाही. फास्ट सोडाय जरा, लय स्लो चालले. 14.78 ॲव्हरेज दिले, म्हणजे ॲव्हरेज लय कमी आले, कारण रिजनरेशनला गेलं त्यामुळं गेलं असेल तेवढं, नाही तर 16चं पाहिजे राव ॲव्हरेज. ही जामचं काम आता की पुण्याला सायलेन्सर साफ होते, त्यामुळे सगळा लफडा आहे. आता उद्या आपण खाली करू गाडी, खाली करून भरून येताना का नाही ते पुण्यात काम केल्याशिवाय येणार नाही, कारण पहिलं काम करू आणि मग बघू काय असेल ते पुढचं. तर चला निघूया आता, भरपूर वेळ झालाय, 12:15 झाले. चहा घेऊ आणि करू प्रवासाला सुरुवात.
अशी जुलत्या नागिन हा नाद करती काय. हा, हा. 11:30, 11:45 वाजता घरात निघलोय. 1:30 वाजल्यात बघा साताऱ्यातच. असला टाइमपास होतोय बघा. तासाचा रोड, 1:30 वाजले. 2-2.5 तास लागते ते असं. एवढ्यात गाडी आता शिरवळला पाहिजे होती. चला, असू द्या, माणसं भेटत्यात, थांबावं लागतंय. बाकी काय नाही, फॅमिली मेंबर आपली सगळी. तर भावांनो, आता सातारा, साताऱ्यातून अजून भरपूर असं रनिंग आहे. आपल्याला उजाडतंयच मला वाटतं मुंबई जास्त. आता काय थांबणार नाही, आता नॉन स्टॉप रनिंग हाणणार आहे. झोपायचं पण होतं, झोप घ्यायची होती, पण बघू आता, आई घालू तिकडे जाऊ डायरेक्ट. भावांनो, आजकाल लय टाइमपास करायला लागला बरं का भाऊ तुमचा. रस्त्यानं टाइमपास होतोय. जवळजवळ बघा की 11:30, 12, 1 आणि हे 2 तास लागले ते मला 1 तासाच्या रोडला साताऱ्यात पोहोचायला, कराडात. मग बघा, असला टाइमपास होऊन चालतं. 1 तास गाडी लेट आहे. याचा रस्त्यांचा सगळा टाइमपास होतो, लोक भेटतात, थांबावं लागतं, बाकी काय नाही. तर पोचलोय भावांनो आपण आता साताऱ्यात. सातारा पास करू. झोप आली तर झोपणार आहे आपण, कारण आता हे एक मी तसा झोपलोय दुपारी बरं का, झोप येणार नाही. आता 1:35 झाले त्या, झोप नाही येणार असं मला तर वाटते. सकाळी सकाळी पहाटेची येईल, पण ती कालची घटना बघितली राव, झोपेत कंटेनर माहिती आहे का, पपईच्या गाडीला हे झालंय ते. त्यामुळं रात्रीची गाडी जरा चालवायला नकोच वाटतं ना घाटातनं जायला. तर कधी काय सांगावं आता, त्या पिकअपवाल्याची काय चुकी तरी होती का? कंटेनरवाला आला झोपत, टेलरवाला, आणि दिला धपका. मग आपण जरी व्यवस्थित असलो तर मागला कसा आहे काय माहिती. त्यामुळे झोपाच्या टायमिंगला ना संध्याकाळी झोपल्यालाच चांगलं, गाडी चालवायच नको, इच्छाच होत नाही चालवायची असलं बघितलं की. त्यामुळे भावानो, झोप आली का नाही खरंच तुमच्या पाया पडून झोपत जावा राव. डोक्याला ताप घेत जाऊ नका, तसला मालच भरीत जाऊ नका. आता पोचत नाही तू तो येऊ घेऊन जा म्हणायचं माल इथं, मला आली झोप, मी झोपतोय. हो, विषय नाही. लय अर्जंट बिर्जंट कंपनीवाला कोण आपल्याला जीव गेला तर आणून देणार नाही घरी, आपलं आपल्यालाच बघावं लागणार आहे. त्यामुळं झोप आली तर शक्यतो झोपत जावा. माझा रूल आहे बघा, झोप आली ना तोंड धुवून चूळ भरण काय खान ही खा, तसलं भानगड असते आपल्याला. सरळ झोपायचं, 2 तास झोप घ्यायची मस्त अशी. 2 तासानं असं काय एवढं आबाळ ह्यापाळ काय होणार नाही. त्यामुळे 2 तास मस्त अशी झोप घ्यायची आणि मग निघायचं. फ्रेश होतो माणूस तेवढा तो, बाकी काय नाही. तर चला, लय व्हिडिओ लांब होत नाही आता. आणि वाडीला पण थांबणार नाही आपण, डायरेक्ट जाणार. थांबाय नको, लय जण भेटतात, त्यामुळे थांबावं लागते, बाकी काय विषय नाही. तर बघा, हाय केला हात, असा घोळ आहे बघा, <laughs> थांबावं लागते. थांबत तर काय नाही आता, बरं झालं, जाऊ दे, तुम्हाला नो एंट्री आहे बाबा, जावा ट्रकवाल्याची, थांबू नका. तर चला, जाण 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 रनिंग हाणूया आता.
वाजले 3 आणि आपण पोहोचलोय खेड शिवापूरच्या टोल नाक्यावर. 3 तास लागलेत बरोबर. टोल नाका खेड शिवापूर. चहा प्यायला काय थांबायचं प्लॅनिंग नाही. मोठ्या गाड्या आता आहेत बघा, सकाळी नो एंट्री असल्यामुळे जाण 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 मोठ्या गाड्या निघाल्यात सगळ्या. उचल बाबा उचल, उचलते का? उचललं लगेच उचलते रावदान काय लगेच. हा <laughs> हवा आहे आपली हवा. तर त्यामुळं मोठ्या गाड्या बघा नो एंट्री मुळे सगळ्या आहेत रोडनं. ट्रॅफिक वगैरे नाही एवढं काय, मोकळंच असतं ह्या टायमाला. ट्रॅव्हल्स गेले नाही कोणी कशा ट्रॅफिक. तर चला हानो रनिंग कान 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 कान. भावनो 3:30 3:45 वाजले तर आपण पोहोचलोय वाकडला पुण्यामध्ये. गार लागते राव बेकार पुण्यात सुद्धा बरं का. पुण्यात सुद्धा सगळं धुकं पडलेलं आहे, लय गार आहे. झोप काय अजून आपल्याला आलेली नाही बरं का. 90ची गाणी लावली ते मस्त अशी आणि चाललोय बघा, त्यामुळं झोपाचा काय विषय नाही. सरकीच्या सरकी लावलंय बघा. हा. शांत गार झोपेतलं पुन्हा कसं वाटतंय बघा. हा भारी आहे का नाही? नाहीतर सारखं ट्रॅफिक आणि ट्या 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 हायच. <laughs> चला आता कुठनंच एक्सप्रेसनं जायचं का खालनं जायचं अजून बघितलं नाही. बघूया आता पुढे जाऊन ठरवू कुठं जायचं. चहा मारू पहिला कुठं तरी आता, मग जाऊ पुढं. चहाचं टायमिंग झालंय आपलं. भावना वाघ लागलाय बघा एक्सप्रेसला. आपलं कर्जत मार्गे जायचं प्लॅनिंग होतं बरं का. म्हणलं असं पण निवांत आहे, जाऊया तिकडनं. परत काय म्हणायची इच्छा झाली, म्हणलं जाऊया एक्सप्रेसला. आता मारला एक्सप्रेसला टर्न, जाऊ आता जाण जाण जाण. पहिला सीट बेल्ट लावतो इकडं. सीट बेल्ट न त्याला पोटाला त्रास होतो राव तुझ्या आहे, त्यामुळे सीट बेल्ट लावित नाही. हे बघा ना, ह्यो खाऊन आहे बघा, लगेच टिप्पी टिप्पी फोटो हाणतोय बघा. <laughs> इकडं घोळ आहे जरा. तर चला भावाना आता सणा सणा हानू रनिंग. पुढं चहा घ्यायला थांबू टोल नाक्याच्या तिथं आणि मग बघू पुढचं कसं कसं काय.
भाऊ, आपण एक्सप्रेसला लागलोय. हा हा भाऊ भेटला बघा कर्नाटकचा. काय नाम, क्या नाम भाई आपका?
मशाक.
मशाक.
हाँ.
कुठलं, गुलबर्गाचे का?
हाँ, गुलबर्गा.
गुलबर्गाचे. चहा घेतला मस्त असा आणि आता निघालोय. हे बघा, ट्रॅव्हल्स वाल्याने सगळे जाम लावून ठेवले इथं, सगळे ट्रॅव्हल्स वाले. तर चला, आता निघूया. झोप काय आलीच नाही आज, कशी काय काय माहिती. दिवसभर झोपल्यामुळे झोप आलेली नाही. तर चला, करू आता प्रवासाला सुरुवात. परत पोचायचं आपल्याला भिवंडीत, बघू. भावनो, घाटाला लागलोय. चढायला जाम आहे, उतरायला खालीच आहे आपल्याला. चढायला आहे थोडंसं मुव्हिंग ट्रॅफिक आहे, खालीपर्यंत आहे, उतरायला मोकळाच आहे. बघा, चाललंय जान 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 जान. रिबीट लावले. ते बघा, कंटेनर वाला आला बघा राईटला. आयला पळवतात तर हो म्हणून राव. असली उतरते तर एमटी डबं घेऊन दान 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 आदळी देते 60-70 ना घाटात. काय भेटतंय असणे काय माहिती लवकर जाऊन एवढं. तर त्याला वाचले न्यूट्रल मारून का काय. कालच्या त्या डब्यागत ब्रेक लागायचा नाही, मग कळेल. तो झोपत गेला राव प्युअर. बेकार आहे, बेकार आहे राव, लय अवस्था बेकार. मी व्हिडिओ बघितलाय, समोर असतो तर काय अवस्था झाली असती. बेकार. तर चला, हानू जान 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 घाट आणि जाऊ खाली. आपण पोचलो कळंबोलीला आणि आता इथून खाली उतरून आपण डायरेक्ट कल्याण मार्गे असंच निघून जाऊ. कर्जत मार्गे जायला पाहिजे. मी मला झोप आली तर तिकडं लपड होईल म्हणून इकडून आलो. जायला पाहिजे तिकडून, टोल पण वाचला असता. हा 150 रुपयाचा टोल वाचला असता आणि तो 150 रुपयात गाडी गेली असती राव तिकडं, माहिती आहे का? तिकडं आता हे 500, 600, 700 रुपये गेले. चला, असू द्या, काय विषय नाही. आली गाडी झपझप. 50 ते 55 किलोमीटर आहे अंतर राव. पुढल्यांच्या सिग्नलला आहे. आता इथून राईट घेतो डायरेक्ट. परवा आपण आलेल्या रोडनं, तलोजामधनं, तसंच निघू आपण कल्याणला. कल्याणवरून मग परत राईट मारून जाऊ डायरेक्ट. तर चला, इकडून टोल नाही लागणार. पुढे गेलो तर टोल लागेल, इकडून टोल नाही लागणार, इकडूनच जाऊ. एंट्री मारली की सगळं घाणी घाण वास मारायला चालू होते. बघा, कसलं प्रदूषण आहे बघा कंपनीत. सगळं केमिकल कंपनी आणि मेडिसिन कंपनी असलंच आहे इकडं. सगळी घाणी घाण, लय वास मारतय बेकार. चला, परदेशी तळोजा पास करून घेऊन, नाही तर मला उमचाळ होते इथं. उजाडलंय पण धुकं बघा कसलं आहे, बापरे.
गरमी झाली चालू आता धोकं तसं गार आहे बरं का वातावरण, गरम नाही झालेलं अजून, पण भारी आहे. चला आता पुढं तो आपण कटाई नाक्याच्या तिकडे टर्न मारतो ना, तिथे चहा प्यायला थांबू. चहा प्यायला चहा झाला आज लय जास्त चहा झाले नाही बरं का, कारण मी म्हणजे लावलं होतं नियोजन तसंच, म्हणलं चहा प्यायला थांबायचंच नाही, म्हटलं कोणी पण हात करू दे चहा नाहीच म्हणायचं. चहा मी 2-3 वेळाच पिला मला वाटतं, त्यानंतर परत चहाचा नाद केला नाही. आता सकाळ सकाळ लागतोय आपल्याला, त्याशिवाय फ्रेश होणार नाही. चला अहो आपण आहे कल्याणमध्ये, आता दुर्गाडी सर्कलच्या अलीकडे. जाम लागायच्या पहिलं कल्टी मारली पाहिजे, <laughs> नाहीतर इकडचं आता ह्या टायमिंगला ट्रॅफिक चालूच होतं इकडं बरं का. बघू शकता कसलं लागलं जाम. अहो कल्याणमध्ये सगळं रोडचं काम चालू आहे राव, त्यामुळे वैताग येतोय रोडला. काय झाले, जीवन पडली का काय भारत एंटरप्राइजेस, सगळं रोड उकरल्यात. काय एकदा झालं ना मग रोड टाकाटक होते, खड्डे पडले सगळे धाडा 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 आपटते तिकडून तर पलीकडून. आता हे हा मला वाटतोय तबेला, याला तबेला म्हणतात काहीतरी, तबेला तबेला रोड असं काय ते बोलतात तिथं. इथं सगळं म्हैशीचे तबेला आहेत बरं का, म्हणजे म्हैशीचे आपण गोटे कसं असतं आपल्याकडं तसं म्हैशीचे गोटे आहेत सगळे. तिकडं आहेत बघ, पुढे दिसत असतील. हो का, इथून ताजं ताजं दूध घेऊन जातात माणसं. अरे काय बाबा याला का उभा राहिलाय, सगळी लेपनं चालली, मी का थांबलोय. चल आपण पण काढू. पूर्ण जाम आहे का काय पुढं? पुढं जामच आहे वाटतं. आपण लेपनं घालून जाम करून टाकू पूर्ण, लेपनं टू व्हीलरलाच जायला बंद करू. <laughs> चला हे बा आपल्या फॅमिली मेंबरची गाडी कसा आहे नक्का जान जान जान. काय राव रोड कल्याणकर कसं सहन करता, कसं सहन करता, अवघड आहे. कसं आहे दानका विषय हा आहे का नाही भारी. तर या खड्ड्याचं कधी काम होतं काय माहिती, बघू चला. भावानो दुर्गाडीचा किल्ला बुरुज कसा आहे, आणि याच्या समोर आता कमान आहे बघा, दाखवतो मला ही कमान, दुर्गाडीची कमान. त्या दिवशी रात्री गेलो दाखवलं नाही का नाही, आता दिवसा आलोय त्यामुळे बघायला भेटलं.
समोर आला आपला नाशिक मुंबई हायवे आणि आपल्याला इथून राईट घ्यायचा अमेझॉनकडे जायला. लेफ्टला गेला मुंबईला, राईटला जातो नाशिकला. ब्रिजच्या खालून राईट घेऊन आपल्याला मिनिमम 16-17 किलोमीटर असेल माझ्या अंदाजानं. मॅप लावतो थांबा. तेच आहे ना वेअरहाऊस, नाही तर दुसरीकडे जायचो कुठं. वेअरहाऊस 2-3 आहेत बरं का अमेझॉनची. नक्की कुठला आहे बघतो, मॅप लावतो, नाही तर लफडा होऊन जाईल. बघा नवीन पिकअप वडापला लावल्यात, वडापला. नाशिक नाशिक नाशिक. <laughs> आता माल भरून दिला ते आता वडाप करायला लागली ते बघा. अवघड आहे. बरोबर स्टॉपवर वडापवाल्याने काय करायचं, तुम्ही शिटा भरायला लागले होय रे. खाऊन या नो. अवघड आहे यांचं बरं का, सुधारणार नाही ती. भिवंडीत आलोय आणि कधी जाम लागलं नाही असं आहे का? पडघ्याच्या ब्रिजचं काम चालू आहे त्यामुळे जाम लागलेला आहे. इथं लागतेच कायम. सर्व्हिस रोड ना आलोय म्हणल्यावर पाठदिशी आलो. चला त्याला टर्न मारायचा इकडं. काय माणूस आहे यार, अवघड विषय आहे, अवघड. टर्न मारायचं ती लाईन तिकडून लावत्यात त्यामुळे जाम लागतंय खरं तर. चला बघूया. आला राव पडघ्याचा टोल. मी आधीच लोकेशन लावायला पाहिजे होतं. टोलच्या पलीकडे 5 किलोमीटर आहे. कर्जत का कर्जत वरनं आलो असतो ना परवडलं असतं, टोल पण लागला नसता ह्यो आणि रनिंग पण कमी पडलं असतं राव. मी म्हटलं चांगल्या रोडनं जाऊ, जाण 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 जात ते कर्जत वरनं काम चालू आहे ना रोडचं. आता ह्यो टोल फाडायला लागणार आपल्याला पडघ्याचा. आणि पड्याला जाऊन 4-5 किलोमीटर आहे लोकेशन. पुढे जाऊन ते आहे लेपला गेलो तुम्ही एकदा. काय अवघड विषय झाला राव, कारण इकडून टोल पण लागला आणि रनिंग पण वाढलं. नशीब ट्रॅफिक नाही लागलं, आता आणखीन पश्चाताप झाला असता. चला असू द्या, काय विषय नाही. आलोय म्हणल्यावर आता काय, चला टोल फाडून घेऊ आणि पोचू डायरेक्ट. नाश्ता बिष्टा काय करत नाही, डायरेक्ट तिथंच जाऊन करतो. पुढच्या अंतरिक्षला आलोय. इथं कुठं अमेझॉनचं यायला, इथं मी आलोच नाही कधी, पहिल्यांदाच आलोय बरं का इथं अमेझॉनला. पार्टीवाल्याने लोकेशन पाठवले, त्या लोकेशनवर आलोय. बरं झालं, नाही तर मी टाकलं असतं माझे ना अमेझॉन, तर आपल्याला तर पडक्याचं जावलं असतं. हा हा हा, बरं झालं बरं झालं डायरेक्ट लोकेशन घेतलं. आता काय लफडा झाला तरी काय त्याला बोलायला येतो. इथं कुठं अमेझॉन आहे, पहिल्यांदाच मी ऐकलं इथं अमेझॉन. पहिला मोठा अमेझॉन आहे इथं. हा मग बघू चला आता इथून लेफ्ट घ्यायचा आहे, तर लेफ्टलाच आहे वाटतं वेअरहाऊस. हा आहे ना राव डीबी शंकर.
भावानो, मोठा अमेझॉनचं इथं स्टोर आहे बरं का. चला, आता एंट्री करायचा झमेला राहणार आहे इथं. एंट्री वगैरे करून घेऊ आणि खाली करून घेऊ. खाली केली तर भरायची ऑर्डर एक आहे हातात, पण ते पण कन्फर्म नाही. झाली कन्फर्म तर लगेच जाऊ भरायला. इथनंच भरायचं, लांब पण नाही, जवळच आहे, एक 5-6 किलोमीटर आहे. चला बघू कसं होतंय. भावानो, तुमच्या मारली एंट्री करून आत अमेझॉनच्या. डीबी शंकरचं आहे, तेच अमेझॉनचं आहे. सगळं अमेझॉन अमेझॉन नाव टाकलेत. हाय तिसरंच कोणाचं. तर 21 नंबरला आपल्याला पेपर जमा करायचे, मग अपॉइंटमेंट आहे 3 वाजताची. काय माहित, गाड्या तर नाही तिथं. केली खाली तर केली, नशीब आपलं. चला बघू, लगेच खाली होते 10 वाजायच्या पहिलंच. आता वाजलेत 9. देखेंगे क्या होता है, होना चाहिए. तर भावानो, वैतागून गाडी खाली केली. खाली पण मलाच करायला लागली, म्हणजे त्यानं पण हात लावला, आपल्याला थोडस हेल्प करावी लागली. झाली खाली, 10 मिनिटातच लागल्या लागल्या. अपॉइंटमेंट आजची होती, त्यामुळे पटाक्षे खाली झाली. तर चला, आता भरायचं जुगाड लावूया, काय ना काय लावलं पाहिजे. आजच्या आज भरून निघलं पाहिजे, मला उद्या काम करायचं गाडीचं. तर चला, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.